खर हा आजच्या पत्रकार परिषदेला सगळ्या पत्रकार स्वागत करतो आजची पत्रकार जिल्ह्याच्या चिंतनाच्या विषयाच्या अनुषंगाने त्याच्या संदर्भातला सगळ्यात तपशीलवार मुद्दे आमदार कैलास पाटील आपल्याला मांडतील फक्त सुरुवात एवढच म्हणतो की आपण आपल्या कार्यकाळातले किती वर्षी म्हणून काम केलं आपण कायम ह्या जिल्ह्याच नेतृत्व केलं आणि जितके वर्ष आपण या जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्या कारकिर्दीचा जर आढावा घेतला तर तुमची कारकीर्द ह्याच्याहून लक्षात येते की आताच्या विधानसभेच्या निवडणुकीत निवडणूक ही मत घेत असताना आपण केलेल्या कामावर त्या ठिकाणी लोक मतदान करत असतात आपल्या कामाचं त्या ठिकाणी मूल्यमापन करून लोक मतदान करत असते मला वाटतंय असा असताना इतक्या वर्षी नेतृत्व केलेल्या पिता पाटील पिता पुत्रांना आज स्वतःच्या तेर सारख्या राहत्या गावी सुद्धा पन्नास का शंभर रुपयाच्या साड्या वाटून त्या ठिकाणी मत मिळवायचा प्रयत्न करावा लागतो मला वाटतं ह्याच्यापेक्षा जिल्ह्याचं दुर्दैव कुठला असू शकत नाही आणि नेतृत्व करणाऱ्या माणसानं खऱ्या अर्थानं आपल्या कारकिर्दीचा आत्मप्रदर्शन त्या ठिकाणी करणं गरजेचं कर आहे आज पहिल्यांदा सिंचनाच्या बाबतीतला तपशिलाद विषय आमदार कैलास पाटील आपल्याला त्या ठिकाणी आपल्या सगळ्याच सदस्य मांडले आपल्या जिल्ह्यासाठी आपण सगळ्यात आपल्याला माहित आहे की आपला जिल्हा आहे आणि गेली दोन पिढ्या तरी कृष्ण महाराष्ट्रात प्रकल्पाचं पाणी जे निवडणुकीचा राजकारणाचा मत मिळवण्याचा आयुष्य झालेला आहे मुद्दा झालेला आहे कोणत्याही वस्तू आपल्याला सगळ्यांना जिल्हावासीयांना माहिती असणं आवश्यक आहे आपल्या जिल्ह्यातल्या सिंचनाच्या गोष्टी म्हणजे जे प्रकल्प होते काय प्रस्तावित होते जे महाविकास होते आणि मागच्या अडीच वर्षात जे विकासासाठी आम्ही सरकार बदललं आम्ही विकासासाठी बाजारचे रोगी लोक काही लोकांना आम्ही विकासासाठी विकास ह्या नावाखाली गोंडस नावाखाली सांगतात या मारुती सरकारनं मागच्या अडीच वर्षात आपल्या जिल्ह्यावर सिंचनाच्या बाबतीत कुठला कुठला अन्याय केला त्याबाबत ही पत्रकार सिंचन प्रकल्पाच्या बाबतीत आपल्याला नेहमी सांगितलं तर कधी एकवीस टी एमसी म्हणलं जातं कधी तेवीस टी एमसी कधी सेवीस टी एमसी कधी चोवीस दरवेज वेगळी आखले परंतु वस्तू जी पाहिजे की सध्याची कामं चालू आहे ती फक्त सात टीएमसी एमसीचे उर्वरित आपल्या सुरू करूया जे आपल्या हक्काचं पाणी आहे याबाबत कुणी बोलायला काही तयार नाही आम्ही मी असं खासदार साहेब असलं आम्ही वेळोवेळी बोललेलो आहे लवादा सांगितलं आणि त्या बाबतीतलं आपल्याला सांगायचं दोन हजार अठरा मध्ये तत्कालीन जे भाजप सरकार होत त्या सरकारने ह्या कामाचा प्राधान्यक्रम सोडून दिला होता आणि या प्राधान्यक्रमामध्ये आपल्या दिल्ले असलं की दोन हजार अठराचे एकही काम नव्हतं मग ते प्राधान्यक्रम महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये याबाबतची पहिली बैठक सव्वीस अकरा दोन हजार वीस रोजी सत्ता मुख्यमंत्री उदय साहेबांनी याबाबत घेतली आणि त्यांनी दिला की प्राधान्य बाबतीत जो अडचण आहे त्याचा अडसर दूर करून तुम्ही ह्या भागातली काम जीव मासाठी पैसा माठवडायचा योजना राज्यपालांच्या दुसऱ्याच्या बाहेरची माठवण्यासाठी आणि सगळी कामं होती कशी मारतात हा प्राधान्यक्रम दोन हजार अठरा मध्ये तत्कालीन जलसंपदा मंत्री भाजपचे मुख्यमंत्री भाजपचे होते त्यांनी लावला होता आणि हा प्राधान्यक्रम चुकवायचं काम म्हणजे आमदार साठून दलावायचे काम आणि भूम पांडव सगळी काम कळंगमधला साठून दलावाचे काम हा प्राधान्यक्रम चुकवायचं काम नाही हा ही काम प्राधान्यक्रमात घ्यायचं काम हे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मान्य उद्धवजी ठाकरे साहेब आणि मुख्यमंत्री असताना तत्कालीन साहेबांनी केले होते प्राधान्यक्रम कधी मंजुरी मिळाली पंधरा दोन एकवीस ला ह्या प्राधान्यक्रम रुपयांना म्हणजे प्राधान्यक्रमात रामदारा आणि कामात समावेश पंधरा दोन एकवीसला तत्कालीन काळात प्राधान्यक्रमात त्याचा समावेश केला गेला एकवीस मार्च दोन हजार बावीस ला आता जे सांगते एकाच कामाचा तीन तीनदा उद्घाटते तुम्हाला किती गेला मला वस्तू सांगायची कि ह्या आघाडी महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये एकवीस मार्च दोन हजार बावीस ला कृष्णा टप्पा क्रमांक एक आणि एल आय एस टू या जर ह्या तीन दोन्ही योजनेचा स्थापत्य विद्युत आणि यांत्रिक कामाचा एकत्रित योजना काळाची परवानगी दोन हजार बावीस कधी एकवीस मार्च दोन हजार बावीस ला नंतर आपल्याला माहित आहे की जून महिन्यात सरकार बदललं आल्या आल्या सुरुवातीला ह्या सरकारनं काय केलं असेल तर ह्या कामाला स्थगिती म्हणजे त्यावेळेस जयंत साहेब आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मे तेवीस मध्ये आपल्या पाणी आपल्या विद्यार्थी करू शकतो ह्या उशीर का गेला सुरुवातीला ह्या महायुती सरकारनं शिंदे भाजप सरकारनं पहिल्यांदा ह्या कामाला स्थगिती केली त्यानंतर ते झालेल्या पावसाळ्या दिवसात मी लक्षवेधी सूचना मांडली त्यानंतर ती स्थगिती उठवण्यात नंतर आठ महिने निविदा प्रक्रिया झाल्यानंतर आठ महिने या माहिती सरकारनं ह्याला वर्क ऑर्डर द्यायला म्हणजे कार्यरम आले त्याला आठ महिने का लावले कन्सर्ट लावले त्याचाही आपण म्हणजे तुम्हाला काहीतरी सांगतो शोध पत्रकार ते करा की आपण इतक्याचा करावा मला वाटतं आम्ही कधी सांगा शोध पत्रकार तुम्हीच शिकवला म्हणजे महत्वाचा मुद्दा आहे की आठ महिने का लागले कारण कार्यारंभायला ह्याचं उत्तर दिलं पाहिजे सगळ्यात महत्वाचं ह्या गोष्टी त्या बाबतीतलं तुम्हाला मला सगळ्यात महत्वाचं सांगायचं की दोन हजार एकवीस वीस एकवीस ला ह्या प्रकल्पासाठी दोन्ही कृष्ण महाराष्ट्र सिंचन प्रकल्प आणि कृष्ण विमाकरण प्रकल्प आठशे चाळीस कोटी इतरतू दोन हजार वीस एकवीस ला होती आठशे चाळीस कोटी एकवीस बावीसला चारशे एकोणऐंशी कोडी इतर त्यात वीस एकवीस मध्ये आठशे चाळीस कोटी तरतूद होती आठशे चाळीस कोटी रुपये झाले निधी प्राप्त झाला एकवीस ला चारशे एकोणऐंशी कोटी तरतूद होती त्यापैकी तीनशे वीस कोटी रुपये प्राप्त झाला विभागाला काम करण्यासाठी बावीस तेवीस ला सातशे पस्तीस कोटी तरतूद होती म्हणजे पासून वीस लोक आले सातशे पस्तीस कोटी तरतूद होती त्यापैकी फक्त दोनशे चौतीस कोटी रुपये निधी

त्या प्रकल्पासाठी चोवीस पंचवीस साठी फक्त पाचशे कोटी रुपये तरतूद केली त्याची तरतूद कमी केली आणि त्याच्या पुढची गोष्ट आहे की फक्त त्यापैकी साठ कोटी रुपये आपल्या ज्या विभागाला जलसंपदा विभागाला ताप झाले होते हे जरी सांगत असले की आम्ही कृष्णा मराठा सिंचन प्रकल्पासाठी बारा हजार कोटी मंजूर केले एवढं मोठं निधी दिला तरतूद केली तर प्रत्यक्षात साठ कोटी रुपये या प्रकल्पासाठी आपल्या निधी ह्या वर्षाचा आर्थिक वर्षाचा ताप झालेला आहे आणि लो था था। या लोकांची त्यामुळे हे काम सुरू झालंय कारण आहे तरतूद केली होती त्या प्रमाणात जर गेला असता तर त्याला ही कामं खास झाली असते आणि ते आपलं कित्येक वर्षाचं पाणी आपण वर्षांमुळे पिढी गेली पण ते पाणी आपल्याला मिळू शकला मला सत्ताधारी महाविद्युतल्या सरकारमधल्या सगळ्यांना मान एवढंच आहे अजूनही वेळ गेलेली नाही अजून एक आठवडा आहे आता सध्या अजून सुद्धा तुम्ही ह्याची तर निधी तरतूद केली आहे पाचशे कोटी तो निधी आपल्या कृष्णा महाराष्ट्र जनता उपलब्ध करून घ्यावा मग तुम्ही घोषणा करायच्या बॅनर लावायचे उद्घाटन करायची ह्यापेक्षा ह्या गोष्टीकडे लक्ष आज जे पाणी आपल्याला सुरुवातीला म्हणले मे तेवीस मध्ये येणार नंतर बनले मे चोवीस मध्ये येणार आता पुढे का जात आहे तर ह्याला शासन निधी ही तरतूद करत नाही याचं मूळ कारण आहे पाचशे कोटी फक्त साठ कोटी रुपये निधी या विभागाला प्राप्त झालेल्या शासनासाठी देण्यात आली हा झाला कृष्ण महाराज सिंधन प्रकल्प दुसरा विषय आता महत्वाचा आहे की त्याच्याबद्दल मी सविस्तर ती मांडते तुम्हाला एक मुद्दा त्यातला सांगायचा आहे की तुम्ही मांजरा नदी घ्या परत केरणा नदी घ्या आपल्या जिल्ह्यातून जाणारे त्या नद्या त्या नद्यामध्ये धरणं जर बघितली तर सगळे आपल्या जमिनीत आहेत म्हणजे धाराशिव जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या जमिनी बहुतांशी प्रकल्पासाठी गेलेल्या तुमचा निम्न धरण घेतला तरी लक्षात येईल तुमचा धनेगावचा डॅम घेतला तरी लक्षात येईल पण त्या धनेगाव डॅमच्या खाली जर आपण बघितलं तर सगळीकडे बॅरेजेस आहेत मोठे म्हणजे जेवढं तुमच्या धनेगाव धरणात पाणी साठते त्याच्या साठ ते सत्तर टक्के पाणी पुढच्या बॅरेजेस मध्ये साठते आणि दुर्दैवानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री ही पालक मंत्री जुने नेतृत्व हे पाटबंधारे मंत्री असताना आपल्या जिल्ह्यात तुम्ही बघा पण नदीवर बॅरेजेस नाहीत कोल्हापूर पद्धतीचे बंधारे तुम्ही तेरणा नदीवर बघा कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आणि ही कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचं रुपांतर बॅरेजेस मध्ये व्हावं ही मागणी आमदार त्याला पाटील साहेब मी ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस या कामाचे सगळे सर्वे झाले होते मला वाटतं त्या सर्वेचं सगळं विश्लेषण आणि आपल्या पाटबंधारे मंत्री असलेल्या माणसानं ज्या जिल्ह्याचं आपण नेतृत्व करतो त्या माणसानं बॅरेजेस आणि कोल्हापूर पद्धतीचे बंधारे ह्याच्यातला जर फरक बघितला तर जमीन आसमानचा फरक आहे बॅरेजेस सगळे तुमचे लातूर जिल्ह्यामध्ये आणि तिथं सुद्धा बघा तुम्ही जवळपास बेचाळीस किलोमीटर लांब पाणी साचतंय पुढं सिंचनाचं क्षेत्र जर किव्ह्यूट केलं आपल्या जिल्ह्याचं ते जर जमीन आसमानचा फरक आहे आणि आपल्याकडच्या या कोल्हापूर पद्धतीच्या गोंडस नावाखाली ज्या पद्धतीनं जिल्ह्याचं सिंचन क्षेत्र त्या ठिकाणी मारायचं काम झालंय ते परत सुधारित व्हावं या उद्देशानं त्या सगळ्या कोल्हापूर पद्धतीचं रुपांतर कॅरेजेस मध्ये करायचे सर्व्हे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये झाले होते आणि त्याच्या संदर्भात सविस्तर आता आमदार सांगतो खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अकोला निम्मा जिल्हा निमेपेक्षा कमी भाग आहे कृष्णापुरा त्या भागाला कृष्णापुरात येतो महत्वाचं सगळ्यात महत्वाचं बराच येतो त्यात आपल्या जिल्ह्यातल्या ज्या तीन मोठ्या नद्या आहेत मांजरा तेरणा जिवा त्या तिन्ही नद्यावर आपले कोल्हापूर स्वर्ती बंधारे तर आज त्या कोल्हापूर स्वतीच्या बंधाराची परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे तिथं जरी पाणी घेण्याची गरज नाही कागदावरीत पाणी अडवलं जात परंतु तिथे प्रत्यक्षात पाणी आढळत नाही त्यामुळं महाविकास आणि सरकारच्या काळामध्ये मी असे खासदार साहेब असते आम्ही तत्कालीन आपले पालकमंत्री केली होती एक जनसाधारण विभाग वाहतो त्याची त्यानुसार त्यांनी सूचना दिली त्यानंतर एक मंत्रालयात बैठक घेतली त्यानंतर एक सर्वे एजन्सी नेमली आपल्या जिल्ह्यातल्या मांजरा तेरणा मांजरा नदीवर जवळपास बारा बंधारे कोल्हापूर बंधारेचं कन्वर्जन रूपांतर बॅरेज मध्ये केरळ मधल्या जवळपास आठ कोल्हापूर तेज बंधाऱ्यांचं रुपांतर बॅरेज चोवीस कोल्हापूर तेज बंधाऱ्यांचं बॅरेज बांधाराचा प्रस्ताव त्यावेळेस मंजूरमध्ये प्रस्तावित झालं होतं त्याचे सर्वे झाले मला एवढंच विचारायचं विकासाचे गप्पा मानणार आहे की विकासासाठी आम्ही जिल्ह्यासाठी वीथ केलं मानणार आहे आम्हाला की तुम्ही ह्या प्रकल्पाला पुढ ज्यावेळेस महायुती सरकार आलं त्यावेळेस याचं काय झालं आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला आम्ही संबंधित मंत्रालय भेटलो पाठपुरावा केला पण ह्या का पुढे ह्या गोष्टी थांबल्या ह्याचंही उत्तर महायुती मधल्या सत्ताऱ्यांनी देणं गरजेचं आहे आणि ह्या जर गोष्टी झाल्या असत्या जे फक्त विकासावरच बोलायचं आता राजकीय गोष्टी काय करतात विकासावरच बोलायचं ह्या विकासाला तुम्ही अडथळा आणला किंवा त्या कामाला स्थगिती का दिली गेली हे काम खंड बसतात का टाकलं गेलं त्याचही उत्तर त्या सत्ताधाऱ्यांनी देणं गरजेचं असं मला वाटतं त्यानंतर हा बॅरेजचा विषय झाला दुसरा विषय रायगावा मध्यम प्रकल्प हा कळम तालुक्याचा रायगाव मध्यम प्रकल्प आहे तो बऱ्याच वर्षांनी शक्यतो कधीतरीच भरतो अति पाऊस झाला या अतिवृष्टी झाली तर अजून प्रकल्प भरल्या नाही त्यासाठी सुद्धा आपण मान्यता साहेब सरकारच्या काळामध्ये दोन बावीस मध्ये लासरा बॅरेज मधनं उच्च निर्णय करून रायगावांमध्ये पाणी टाकायची ही योजना प्रस्तावित केली होती त्याला पाणी उपलब्ध अकरा झाले की मी पाणी उपलब्ध परंतु परत या ह्या महायुती सरकारनं कळम जाणार अशी मतदार संघावर अन्याय करायचा म्हणून ही स्वयोजना थंड टाकली ज्याला जसा उशीर होईल त्याला कसा उशीर होईल ह्याच बघितलं त्याही गोष्टीचं उत्तर मला जे विकासाचे गप्पा मारतात किंवा जे सध्या घेत त्या बाबतीत गरजेचं आहे आणि चौथा विषय आपण ही बाबतीत बघतोय की मी असेल खासदार साहेब असेल मी ही विधानसभेत प्रश्न मांडला होता त्या भागातल्या शेतकऱ्यांना उत्साजिंचन योजना उत्सव योजने बाबतीत एक संघर्ष समिती स्थापन केली आहे त्याचा सुद्धा आहे वेळवेळी पाठपुरावा करतात सुद्धा उच्चस्तरीय समिती मान्य झाली जून मध्ये मानस झाली अद्यापर्यंत फक्त घोषणा जाहिरातबाजी केली जाते परंतु त्या योजनेला एकशे हजारा कोटीच्या योजनेला अद्यापर्यंत ही त्याला मंजुरी मिळाली नाही किंवा एक रुपया निधी मिळाले नाही मला एवढंच सांगायचंय की ह्या ज्या प्रलंबित प्रश्न आहेत आपल्या बाबतीतले आपण त्या शेतकरी आत्महत्या किंवा आपण डिजिटल जाऊन काहीतरी न झालेलं काम श्रेय घेण्यापेक्षा फक्त ह्या योजना शासनाकडे प्रलंबित आहे का प्रलंबित आहे आणि अजूनही वेळ गेलेली नाही माझी विनंती आहे त्यांना अजूनही वेळ गेलेली नाही एक आठवडा तुमच्या हातात आहे

तर म्हणून सांगितलं प्रकल्पासाठी अडचाळीस कोटी तरतूद होती तरतूद वाढवायचं सोडून तुम्ही कमी केली हा न्याय पहिले बरं त्या तरतुदीपैकी फक्त साठ रुपये तुम्ही निधी वितरण करा निधी वितरण न केल्यामुळे काम कामाटीत मंदावली ह्याला जबाबदार कोण कामा मे तेवीसला पाणी येणार होत मे तेवीसला पाणी येणार होत तेवीस मी चोवीस झालं मग निधी तुम्ही जी गडबड किंवा जे से घेण्यासाठी करा मिळवून देण्यासाठी काम पूर्ण करून घ्या मला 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 काय म्हणायचंय माझी खरं झालं समजा एकवीस ते तुम्हाला बी दिसणार आहे त्यांना बी दिसणार आहे लोकांना बी दिसणार आहे आले खाना फोडायचं उद्घाटन करायचं ती करावी काय माझं त्याच्या नाही पाणी तिकडं त्या पंपात लाईट ना फिट उद्घाटन मध्ये टाकून कशाचं करायचं तीच मला कळत नाही कशासाठी करायचं बर शेतफळाची तर गमत अशी की त्याच पाणी आहे त्यालाच देते आणि त्याच उद्घाटन ते तुम्ही सांगितलं आता तुम्ही तुम्ही आता सगळी करायला विचारायला बघा पाणी आल्यावर करा ना मानिक माझं असं मत आहे की लोकप्रतिनिधी या नात्यानं जर आपण एखादं काम खरंच केलं असेल तर दिसतंय ना केलेलं समजा आपण एखादं सभा मंडप बांधला असेल दिसतंय ना समजा आपण पाणी आणलं असेल दिसतंय ना जिथं पण पाऊस काम अर्धवट आहे शेतकऱ्याच्या जमीचा मिळाला नाही अजून कशातच काय नाही त्या त्याची तर तुझा आता सांगितलं पाचशे साठ कोटी साठ साठ कोटी सुद्धा दिले नाहीत त्याचं उद्घाटन जाऊन आपण करायचं कशासाठी दादा प्रशासी अधिकारी करत असेल आपल्या सगळ्यांबद्दल सगळ्या सगळ्या विभागाच काय काय लोकांना असा काही उद्घाटणी रोग झालाय उद्घाटणी आणि हे रोग जे आहे ती साधारणतः निवडणूक जवळ आल्यावरच होतो आणि ती रोग इतका भयंकर आहे की आता त्या वर बर मी रोज जातो येतोय मला रोज दिसते तर कुठले रेल्वेचं काम करायला आली रोज बघतोय कि मी जाताना ना आता महिनाभर बघतोय पण आपली काही इच्छा चालली जाऊन याकडे नारळ फड उद्घाटन झालंय भूमिपूजन झालं सांगायचं कशाला तर मला ती माहीत नाही की राज्य सरकारकडं रेल्वे डिपार्टमेंट हस्तर केलं असं तर केंद्र सरकारला विचारणार आहे मी तुम्ही हस्तांतरण वगैरे केलंय का रेल्वे विभागाचं राज्य सरकारकडे मासे किल्लं गेले जिथं साईड नाही राणापाटी तिथं गेले आणि तिथं साईड नाही तिथं त्याला उकर साईड करता दुसऱ्याच्या लग्नात कोणी घे तिथं कोण बी असे तरी घे तर तिथं उकरायला लावलं तिथं साईडच नाही तिथं तिथं आणि तिथं सांगितलं की भूमी पूजा पार पाडलं हाय कि विवाना प्रयत्न आहे किती खूप रोड आहे कशासाठी आहे सगळं प्रत्यक्षात आणवर ज्या रेल्वेसाठी या बहाद्राने एकही मीटिंग घेतली नाही त्या रेल्वेच्या माहितीकडे मा कोसणीवर संपादनाच्या पण तरी पण ज्या रेल्वे प्रकल्पामध्ये शेतकऱ्याच्या जमिनी कवडी मोलदारानं घेतल्या गेल्या शेतकऱ्याच्या अन्नात त्या ठिकाणी माती टाकायचं काम झालं त्या प्रकल्पाचं उद्घाटन झालं म्हणून आपण सांगायचं आणि याच राणा पाटलानं न प्रेस दिलं होत की थेट खरेदीन त्या ठिकाणी होणार आहे झालं का तिकडे थेट खरेदीनं होणार म्हणून लोकांना गाफील ठेवलं मला सांगा स्वतःला पाटलं तिथे जमीन त्यांचा आत्ता असते आणि ज्या जमिनीला हायवेला त्या ठिकाणी भाव मिळाले त्या पद्धतीच्या पेक्षा दहा टक्के पाच टक्के सुद्धा दर मिळत नसते तर त्या शेतकऱ्याचं वाईट वाटणं त्याच्या आयुष्याची कमाई केल्यानंतर त्याला दुःख वडणार तर त्याच शेतकऱ्याची आणि उभा नाही का आपण लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्याबद्दल नाही का बोलायचं लो आपण लोकांना बसवलं आणि इकडं आवाज करून टाकले रेल्वेच्या विभागात मुस्तीत आहे त्याच पद्धतीनं आता ती झालं पुन्हा दुसरं तिकडे गेले कुठलं पाण्याचं उद्घाटन करायला कुठं शिनखळ आणि मला एक लक्षात की आपण लोकप्रतिनिधी आपण काय हवेतून पडला काय होय आपण नॉमिनेटेड आहोत इलेक्टेड आहोत इलेक्टेड आहोत आपण जर लोकांच्या एका एका मतामधून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून बसलो असेल तर लोकांनी विचारलेल्या प्रश्नाला सुद्धा आपण उत्तर देणं आपली जबाबदारी आहे ना एखाद्या मधल्या माणसानं जर मला प्रश्न विचारला की बाबा हे आहे हे असं का तर लोकप्रतिनिधी या ना त्यानं आपण त्याला उत्तर देणं समर्पण की आपलं काम आहे लोकप्रतिनिधी म्हणून आपण तुळजापूरला चालणार उत्तर म्हणून व्हायचं काय पद्धत आहे मी कशाचा माझा आहे एवढा आणि ज्या मतदारांनी तुम्हाला आमदार म्हणून कसो पाच वर्ष तुम्हाला काम करायची संधी दिली नाही की नसताना त्या मतदाराला तुम्ही जर तिथं विचारलेल्या एखाद्या प्रश्नाला जर तुम्ही कुत्र्याची बाईट घेतली का म्हणून ह्यापेक्षा काय म्हणजे तुमच्या बौद्धिक करावी किंवा आणि मी खात्री न सांगू अशा पद्धतीनं जर कुठल्या लोकप्रतिनिधीला माझ आला असेल तर त्याचा माज जिरवायचं काम लोक लोकशाहीच्या माध्यमात करतात आज मला आपल्या सगळ्याला सांगायचंय लोकसभेच्या निवडणुकीत स्वतःचा मतदारसंघ म्हणून जरूर स्वतःची जागीर तुळजापूर म्हणजे काय बघायचं आपलंच आहे सगळी जहागीर असल्यासारखं वाटत होत पैशाचा बेसुमार वापर केला सगळ्या यंत्रणेचा वापर केला एवढं करून सामान्य लोकांना लोकशाहीच्या माध्यमातून पंचावन्न हजार मताची लीड मताधिक्य स्वतः आमदार असलेले राणा पाटील त्यांच्या मतदारसंघात जर लोकसभेला मला देत असतील तर खऱ्या अर्थानं तिथं लोकप्रतिनिधी म्हणून काम करणाऱ्या माणसानं स्वतःच्या केलेल्या कामाचं आत्मपरीक्षण करण्याची जबाबदारी त्यांची होती त्याच्याबद्दल बोलायचं नाही आणि लोकांना जर अशी हिन वागणूक द्यायची असेल नीच पातळीचं बोलणं जर त्या ठिकाणी सांगायचं असेल तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुसरं जिल्ह्याचं दुर्दैव असू शकत नाही आणि सामान्य जनता निश्चितपणे या गोष्टीचा हिशोब जेव्हा कधी संधी लोकशाहीच्या मार्गाने मिळते त्यावेळेस घेतल्याशिवाय राहणार आहे आगे दाएंगों। आगे दाएंगों। मी अधिकाऱ्याला मी त्यांना बरं झालं कळालं मी नाही तुम्ही बरं झालं शोध ठाकरे म्हटलं तर विषया तुम्ही शोध घ्या मी मी अधिकाऱ्याला ह्या साईट फोन केला की बाबा रे म्हणलं सदरचं काम पूर्ण झालंय का की म्हणले नाही म्हणलं सदरचं पाणी आलंय का की म्हणले नाही त्या पंपा वस्तार लाईट बी नाही म्हणून असं ऐकलंय की म्हणली खरं आहे तिथल्या शेतकऱ्याच्या संपादित केलेल्या जमिनीचा बाळ काही लोकांचा मिळाला नाही म्हणजे ते पण आहे मग करायला काय म्हणजे उद्घाटन रोग झालाय म्हणजे त्या रोगाचा इलाज करायला सोलापूरच्या माता दाखवले काय असते बाळा तुम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं का तिथं उद्घाटन होणार आहे म्हणून मला माहिती कसं आहे लक्ष घ्या एखाद्या विकास कामाचं उद्घाटन जर करायचं असेल तर प्रशासन कशा पद्धतीनं करतं मला वाटतं पत्रकार म्हणून तुम्हाला काही शोध पत्रकारिता करायची आवश्यकता नाही प्रोटोकॉल प्रोटोकॉल इतिहास त्या संबंधित विभागाचा मंत्री असेल त्या संबंध विभागाचा पुन्हा राज्यमंत्री असेल या संबंधित जिल्ह्याचा पालकमंत्री असेल त्या संबंधित जिल्ह्याचा खासदार असेल त्या संबंधित जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी असतील या सगळ्यांना निमंत्रित केलं जाते आणि मग पत्रिका काढून त्या ठिकाणी सविस्तर निमंत्रण दिलं जाते आणि मग कार्यक्रम पूर्ण केला जातो म्हणजे अशा पद्धतीने उद्घाटनाची प्रथा आहे मला वाटतं की मी राज्यमंत्री मध्ये एखादं होतं का नाही मला माहीत हो नाही पण त्याला माझ्यापेक्षा जा जास्त अभ्यास असत अशी परिस्थिती असताना त्या पद्धतीने उद्घाटनाची पद्धत असती मी पहिल्यांदा ऐकलं की जायचं आणि भारतीय जनता पार्टीच्या बापाच्या घरचा पैसा खरं असल्यावर पार्टीच्या नावाखाली उद्घाटनाचा कार्यक्रम बरंच लोक काय आहेत का

आम्ही बी लोकप्रतिनिधी आहेत आम्हालाही एखाद्या गावात जर काम नाही झालं तर लोक जाब विचार लोकशाहीमध्ये नाही क्रिया लोकांनी लोकांनी जाब विचारायचं आणि लोकप्रतिनिधी न उत्तर हीच पद्धत असते जाब विचारणारे माणसाला जर आपण कुत्र म्हणून घेऊन होत असू ह्याच्यापेक्षा तुमच्या वाटप काय विचार क्रियेची करावं उद्घाटन होत होता होत उद्घाटन नव्हतं मिसाईल उदघाटण्या रोग आहे तर ती जाऊ द्या आता अजून तुझं तुमचा तालुक्यात गाजूर महाराजांच्या मंदिरात उद्घाटन पार पडलं भूमिपूजनाचं उद्घाटन हा ती सार्वजनिक पण आणि गुरबा काकाचं तर थापडणं असं खतरनाक आहे की लवाड काम करणाऱ्या माणसाच्या डोक्यात पडले शिवर धीरज पाटलांनी जो काही तिथं हे केलं बोलायला सुरुवात केली होती ते उद्घाटन